Ambernath मध्ये काँग्रेस पक्षाचे कार्यालय असलेल्या इंदिरा भवनाचा वाद अखेर पोलीस ठाण्यात गेला होता. या कार्यालयावर ध्वजारोहण कोण करणार असा संभ्रम निर्माण झालेला असताना त्या ठिकाणी निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकत्रित येत ध्वजारोहण मोठ्या उत्साहात साजरा केला. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचा एक गट शिवसेनेत गेल्यावर काही संधीसाधू लोकांनी काँग्रेस पक्ष ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. मात्र लोकसभा निवडणुका पार पाडल्यानंतर पुन्हा काँग्रेसचे कार्यकर्ते पक्षात सक्रिय झाल्यामुळे या ठिकाणी दोन गट निर्माण झाले होते. या दोन्ही गटांनी इंदिरा भवन या कार्यालयावर आपला दावा दाखल केला होता. मात्र कागदोपत्री हे कार्यालय माजी नगरसेवक प्रदीप पाटील यांच्या ताब्यात असल्याचं निष्पन्न झाल्यानं पोलीस प्रशासनानं या ठिकाणी ध्वजारोहण करण्यास निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यांना संधी दिली. इंदिरा भवन या कार्यालयावर आज सकाळी सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकत्रित मोठ्या उत्साहात ध्वजारोहण केलं. दरम्यान मूठभर कार्यकर्ते असलेल्या संधीसाधू पदाधिकाऱ्यांनी इंदिरा भवन कार्यालयापासून दूर राहणेच पसंत केले. इंदिरा भवन कार्यालयावर आपणच झेंडा फडकवणार अशा वल्गना करणाऱ्या या संधीसाधू अध्यक्षांना ध्वजारोहणापासून दूर राहावे लागले. दरम्यान प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या उत्साहात ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडल्यानं कार्यकर्त्यांनी जल्लोष केला.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.